सांगली लोकसभा निवडणूक शेवटच्या टप्प्यात आली आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने प्रचारात व्यस्त आहे. मात्र खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी 1 मे ते 4 मे दरम्यान स्टार प्रचारक प्रचारात सहभागी होणार आहेत. यामध्ये उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा समावेश आहे. तरी सांगलीकर जनतेने या सर्व सभेस उपस्थिती लावावी असे आवाहन भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांनी केले आहे. यावेळी दीपक बाबा शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
संध्याकाळी 4 वाजता चिंतामन कॉलेज जे आहे वालचंदच्या समोर, त्या ग्राउंडवर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा आहे. ते येत आहेत. 4चं टायमिंग आहे, सगळ्यांनी यावं. 3 तारखेला देशाचे गृहमंत्री, आमचे सगळ्यांचे नेते, राष्ट्रीय नेते अमितभाई शहा यांची सभा आहे. ती 4 वाजता 3 तारखेला आहे. आणि 4 तारखेला 11 वाजता बालगंधर्व येथे सगळ्या प्रमुख मंडळींशी, कॉलेजचे विद्यार्थी, उद्योजक, व्यापारी, वकील, डॉक्टर्स, काही हातगाडे संघटनांचे काही प्रमुख, अशा सगळ्यांना, सगळ्या घटकातल्या निवडक लोकांना बोलवायचं आहे. आणि त्या ठिकाणी काल, आज आणि उद्या या विकसित भारताच्या बाबतीमध्ये गडकरी साहेब सगळ्यांशी संवाद साधणार आहेत. बालगंधर्व नाट्यगृह 4 तारखेला 11 वाजता. नाही, या जिल्ह्याची परंपरा वेगळी आहे. या जिल्ह्याने राज्य पातळीवर, देश पातळीवर काम करणारे नेते या जिल्ह्यामधून तयार झालेले आहेत. तेव्हा या सगळ्या बाबींचा विचार केला तर व्यक्तिगत टीका टिप्पणी करण्यापेक्षा विकास कामांच्या बाबतीमध्ये बोलावं आणि या विकास कामांच्या बाबतीत बोलण्याकडे काही मुद्दे नसतील तर माणूस मग अशा व्यक्तिगत टीकेवर येतो. तो आदर्श सगळ्यांनी पाळावा, अन्यथा जशास तशा पद्धतीनं उत्तर तर दिलं जातं राजकारणामध्ये, ते होऊ नये. राजकारणात आचारसंहिता पाळली पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.